तुमचं चुकलं परत काय कारण काय शिकायची तुम्ही वकिला वकील आहेत ना मला काय माहिती आम्ही वकिली भेटले कमी वकिलीपेक्षा आम्ही पन्नास हजार रुपये सुटू शकतो हे ना का सांग आम्हाला मी कुठं काय म्हणलो तू काय त्याला फिर कोण तिकडे जा ना मी येतो जा मी दोन घास खाऊन येतो माझं काय करायचं तुझा मी घेऊन येतो नक्की जा મણ પિળ પિર મય મસલે ઴ામતલ હિા તામ મામિં. મામરમંમંમ સિં જામામં઺ ઈમંમ ઐમે મજન મમય જમામંમ मुलीला धमधाम थम थांब तो लांब काय माहिती दादा खूप थांब दादा त्यांना तुम्ही गपास व्हायचे का तुम्हाला गपास व्हायची का दु आतमध्ये मम्मी मम्मीला बोललोय ना मम्मीच काय कारण नाही

आणि तू जायला सांग ही बंद कर सुनील तू जातो तुला ए, ना ही बंद कर कर सुनील तुझ्या पाया बंद लय करून येत जाऊन बसा बघू माझं काय काय करायचं आमची पोरीजण आई काय कर आम्ही तुमच्या साध्या गेले आता तुम्हाला काय करायचं दोन्ही दोन्ही तुम्हाला काय करायचं ना तुम्ही चौघ जण करा ना काय बो था। आता तुला मी आतापर्यंत तुम्ही आम्हाला दाखविता मला काय म्हणायचं तुम्ही आम्हाला दाखविता तुमच्या पुढे लगा नाही दाखवी माझं हक्क नाही दाखवायचं तुला आहे ना मला पडलं ना बापासारखे तुम्ही मला काय म्हणायचं तुम्ही तुम्ही मला काय म्हणायचं तुम्ही तुमच्या मुलींना काय दाखवत नाही तर काय सांगितलं राणी जा काय सांगितलं बस झालं तुम्ही राणी जा बस गाडी मध्ये माझी मी मी नाही देत त्याला हा राणी वायना नाही चार महिने आत राही वायना नाही चार चार महिने आत राहीन राही द्या ना तू एडू त्याच्या अजून बी काढ घरी येऊन काढ घरी येऊन काढ बघू नको

चल घरी तुला दाखवायची गरवारी केलं तयार नाही तुझ्या आईच्या गावात पाहिजे समजून हा कायदा तुझी तुझ्या लोकांशनला आता सगळं जागा राहते तू काही नाही करणार

कोण आहे ना आत्तापासून काढ आणि येऊन बी काढून डीएसपीच्या ताकद डी एस पी च्या ताकद आत्ता चालू ना आता चालू कोण टेशनला आता आणि आता जण सांगू तुम्ही लागत आहे ना ते आम्हाला मिळाले आता तुझा जे लागत आहे ते आम्हाला मिळालं आम मानपूर दृष्टी आम्ही वाटवतो तुला